Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामध्ये तिची सासू आणि तिचे पती जे आता न्यायालयीन कोठडीमध्ये आहे येरवड्याला, त्यांना उद्या पुन्हा एकदा दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अटक होणार आहे. शशांक हगवणे यांनी prashant yelwande नावाच्या व्यक्तीला त्याच्याकडनं अकरा लाख रुपये घेतले जेसीबी देण्याच्या बदल्यात आणि तो जेसीबीच त्यांनी दिला नाही. हे अकरा लाख रुपये जेसीबीचं जे कर्ज होतं ते भरण्यासाठी दिले होते, परंतु शशांक हगवणे यांनी हे अकरा लाख रुपये स्वतःच्या इतर गोष्टींसाठी खर्च केले आणि prashant yelwande यांची फसवणूक केली आणि हा गुन्हा म्हाळुंगे पोलीस चौकीमध्ये नोंद झालेला आहे. आणि उद्या ह्या प्रकरणामध्ये शशांक हगवणे आणि तिची आई लता हगवणे या दोघांनाही अटक होणार आहे. लता हगवणे जे तिची आई, तिच्या नावाने हा जेसीबी होता. हा जेसीबी शशांक हगवणे यांचा होता, तो त्यांनी prashant yelwande यांना विकला आणि जे पैसे त्यांनी घेतले होते बँकेच्या हप्ते देण्यासाठी ते पैसे मात्र बँकेमध्ये जमा न करता उडवून टाकले आणि बँकेने आता हा जेसीबी जप्त केला आहे. एक प्रकारे prashant yelwande यांना अकरा लाखाची फसवणूक या शशांक हगवणे यांनी केली आहे. एक प्रकारे हा शशांक हगवणे किती बुरटा होता आणि किती हावरट होता, विश्वासघाती होता, हेच या प्रकरणामधून समोर येत आहे.